नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study हे यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण मागच्या लेक्चर्समध्ये संपूर्ण उत्पादन घटकाविषयी माहिती आपण पाहत आलो. उत्पादन सिद्धांत हा आपला चॅप्टर सुरू आहे, त्याच्यातला काही भाग आपण मागच्या लेक्चर्समध्ये अभ्यासलेलाच आहे. त्याचबरोबर आपण आपल्या या लेक यूट्यूब चॅनलवरती वेगवेगळ्या प्रकारचे स्पर्धा परीक्षांचे लेक्चरसुद्धा टाकत आहोत. सर्व विद्यार्थी मित्रांनी तेही लेक्चर्स पहा. त्याचबरोबर हे सविस्तर लेक्चरसुद्धा मी टाकत आहे, ते सुद्धा तुम्ही पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला एखादा प्रश्न विचारला तर तुम्हाला तो व्यवस्थितरित्या त्याचं उत्तर देता येईल. कोणत्याही प्रकारची तुम्हाला तिथं अडचण निर्माण होणार नाही. येते लक्षात तुम्हाला? तर पहा, अधिक वेळ न वाया घालता आपण आपल्या आजच्या या लेक्चरला सुरुवात करू. लेक्चर सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्रांना एकच सांगेल, सर्वांनी हा लेक्चर्स पूर्ण पहा, कोणत्याही प्रकारे स्किप करू नका. लेक्चर आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. येते लक्षात? पाहूया आपण आजचा हा घटक. आपण मागच्या लेक्चर्समध्ये उत्पादनाचे घटक याविषयी थोडीशी संकल्पना समजून घेतली होती. उत्पादन सिद्धांत शिकायच्या अगोदर उत्पादन सिद्धांत शिकायच्या अगोदर आपल्याला काय बघावं लागणार आहे, उत्पादनाचा अर्थ किंवा उत्पादन कशाला म्हणायचं या याविषयीच्या संकल्पना आपण मागच्या लेक्चर्समध्ये क्लिअर करूनच घेतल्या आहेत. उत्पादनाची वेगवेगळ्या प्रकारची वैशिष्ट्येसुद्धा आपण आपल्या मागच्या लेक्चर्समध्ये बघितलेली आहेतच आहे. येते लक्षात? आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आपण सुरुवातीला उत्पादन म्हणजे ही संकल्पना थोडी अजून रिव्हिजन करून घेऊ. उत्पादन कशाला म्हणायचं, तर उत्पादन म्हणजेच काय, एखाद्या कारखान्यामध्ये कारखान्यामध्ये ज्या वस्तू आणि सेवांची निर्मिती केली जाते आणि त्याच्यासाठी आपल्याला काय मोजावं लागतं, मूल्य मोजावं लागतं, पैसा मोजावा लागतो. मग अशा वस्तूंना आपण काय म्हणतो, तर अशा वस्तूंना आपण उत्पादन असं म्हणतो. येते लक्षात? हे आपण मागच्या लेक्चरमध्ये शिकलोच आहोत, परंतु थोडंसं तुमचं रिव्हिजन करून घेतलं का, तर आपल्याला त्याचा पुढचा घटक शिकायचा आहे, उत्पादनाचे घटक. आता एखाद्या वस्तूची निर्मिती करायची आहे, वस्तूची निर्मिती करण्यासाठी आपल्याला काय लागतं, उत्पादनाचे घटक महत्त्वाचे असतात. सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे हे लक्षात ठेवायचं, उत्पादनाचे घटक लागत असतात. कोणत्याही वस्तूची निर्मिती करायची आहे तर आपल्याला त्या वस्तूसाठी काय लागणार आहे, उत्पादनाचे घटक लागणार आहे. मग कोणकोणते आहेत ते उत्पादनाचे घटक, ते आपण आता पाहून घेऊ. त्यांचा अभ्यास आपल्याला या लेक्चर्समध्ये करायचा आहे. आलं लक्षात? उत्पादनाचे घटक कोणकोणते आहेत, श्रम, भूमी, भांडवल आणि संयोजक, हे चार काय आहेत, उत्पादनाचे घटक आहेत. सर्वात महत्त्वाचे, कोणत्याही वस्तूची निर्मिती करायची म्हटली तर हे चार घटक आपल्याला आवश्यक असतातच असतात. आलं लक्षात? उत्पादन घ्यायचं म्हटलं आपण काय हवेत घेऊ का ते उत्पादन वस्तूचं? नाही, आपल्याला कारखाना लागेल, श्रमिक लागतील, संयोजक लागेल, भांडवल लागेल, म्हणतो ना, हे असे अनेक घटक आपल्याला तिथं लागत असतात. इथं लक्षात तुम्हाला, हे जे उत्पादनाचे घटक आहे या प्रत्येक उत्पादनाच्या घटकांना आपल्याला काय द्यावा लागतो, तो मोबदला द्यावा लागतो. कोणतीही व्यक्ती असो, कोणताही एखादं तंत्रज्ञान असेल किंवा एखादा व्यापारी असेल किंवा एखादा संयोजक असेल, तो कुठल्याही ठिकाणी फुकट काम करेल का? करणार नाही. त्याला प्रत्येकाला त्याचा मोबदला हा द्यावाच लागत असतो.
येतं लक्षात तुम्हाला? म्हणून आपण आता उत्पादनाचे घटक आणि त्यांना कोणकोणत्या प्रकारे मोबदला देतो ते पाहू. बघा, श्रमिकाला काय द्यावं लागतं? वेतन द्यावं लागतं. काय द्यावं लागतं? वेतन द्यावं लागतं. एखाद्या वस्तूची तो जर निर्मिती करत आहे, काम करण्याच्या ठिकाणी बघा, प्रत्येक ठिकाणी जे कारखान्यामध्ये काम करणारे जे कामगार आहेत ते फुकट काम करत नाही. त्यांना आठ तास दहा तास काम करण्याचा काय मिळत असतो? मोबदला मिळत असतो. कोणाला दिवसाकाठी मिळतो, कोणाला आठ दिवस आठ दिवसामध्ये मिळतो किंवा कोणाला महिन्याकाठी मिळतो. अशा प्रकारची मजुरी, वेतन, पगार असा दिला जात असतो. येत्या लक्षात? भूमीला सुद्धा काय द्यावं लागतं? खंड द्यावा लागतो. आता समजा एखादी जमीन जर एखाद्या का कारखानदाराची असेल किंवा एखाद्या व्यापाराची असेल तर त्याला तो मोबदला द्यावा लागत नाही, का तर त्याच्या स्वतःच्या मालकीची आहे म्हणून. परंतु परंतु स्वतःची मालकीची करायच्या अगोदर सुद्धा त्यांनी कोणाकडून खरेदी केलेलीच असेल तेव्हा सुद्धा त्याला पैसा द्यावा लागलेलाच आहे. त्याचबरोबर समजा एखाद्या जमीन एखाद्या मालकाची आहे किंवा त्याने दुसऱ्याला भाडेतत्वावर दिली, मग भाडेतत्वावर आपण एखादी जर जमीन घेत असलो भाडे तर आपल्याला भाडं द्यावं लागतं किंवा त्याला काय म्हटलं जातं, जमिनीला काय द्यावं लागतं? खंड द्यावा लागतो. येत्या लक्षात? जमिनीच्या वापराबद्दल आपल्याला काय द्यावं लागत असतो? खंड द्यावा लागत असतो. एखादं शेत आपण गहाण ठेवलं तर ते शेतकऱ्याला आपल्याला काय द्यावं लागतं? त्याला पैसा द्यावा लागतो, तेव्हा तो आपल्याकडे शेती गहाण ठेवत असतो ते किंवा आपण ती शेती का काय म्हणतो किंवा ती जमीन वापरण्यासाठी घेऊ शकतो. आलं लक्षात? पुढचं काय आहे तर भांडवल. भांडवल म्हणजेच काय तर पैसा. कोणत्याही वस्तूचं उत्पादन घ्यायचं असेल तर व्यापाऱ्याकडे संपूर्ण पैसा अवेलेबल असेल असं नाही, संपूर्ण पैसा असतोच असं नाही, तर काही प्रमाणात तो काय करतो, व्यापारी बँकांकडून काय घेत असतो, कर्ज स्वरूपात पैसा घेत असतो. मग कर्ज स्वरूपात घेतल्यावरती बघा आपल्याला काय कर्जावरती काय द्यावं लागत असतं, व्याज द्यावा लागतो. म्हणजेच काय द्यावं लागतं, भांडवलाला काय द्यावं लागतं, व्याज लागतं. भांडवल म्हणजे काय असतं, पैसा असतो. काय असतं भांडवल म्हणजे पैसा असतो. पैशाला काय द्यावं लागतं, जर आपण बँकेकडून कर्ज घेतलं, व्यापाऱ्याने जर बँकेकडून कर्ज घेतलं तर कर्जावरती काय द्यावं लागतं, व्याज हे द्यावं लागत असतं. येते लक्षात तुम्हाला? पुढचा महत्त्वाचा घटक म्हणजे काय तर संयोजक. वस्तूचं उत्पादन करण्यासाठी प्रत्येक कंपनीमध्ये प्रत्येक व्यापाऱ्याकडे काय एक प्रकारचा संयोजक असतो, एक व्यवस्थापक, <clears throat> संयोजक किंवा त्याला व्यवस्थापक किंवा त्याला मॅनेजर असं सुद्धा म्हटलं जातं. तो कामाचं काय करत असतो, व्यवस्थापन करत असतो. कोणत्या वस्तूचं उत्पादन करायचं, किती प्रमाणात करायचं, किती वेळेमध्ये करायचं, एका दिवसात किती वस्तूचं प्रोडक्शन घ्यायचं, हे सगळ्या गोष्टींची त्याला काय असतं, नॉलेज असतं किंवा तो कुशाग्र बुद्धीचा असा असतो. मग त्याला काय म्हणत असतो आपण, त्याला संयोजक असं म्हणत असतो. येतं लक्षात? मग तो एखादा व्यापारी सुद्धा असू शकतो किंवा कंपनीचा मालक सुद्धा असू शकतो किंवा नाहीतर मग एखादा दुसरा त्यांनी कामावर ठेवलेला एखादा व्यवस्थापक सुद्धा असू शकतो. येतं लक्षात तुम्हाला? मग त्याला काय म्हटलं जातं, संयोजक असं म्हटलं जातं. मग संयोजकाला सुद्धा त्याचा काय द्यावा लागतो, आपल्याला नफा द्यावा लागतो. तो सुद्धा असं फुकट काम करत नाही, तर त्याला त्याचा मोबदला मिळवावा लागतो. आता व्यापारी जर असला, तो स्वतःच मालक असला, तो स्वतःच जर एखाद्या कामाचं मॅनेजमेंट करत असला तर सो तो सुद्धा अशा वस्तूची निर्मिती घेतो की त्यापासून त्याला नफा मिळेल. अशा वस्तूंची तो निर्मिती करत नाही की त्यापासून त्याला नफा मिळणार नाही. तो संपूर्ण पहिला बाजाराचा अभ्यास करून घेतो की ग्राहक नक्की कोणकोणत्या वस्तूंना मागणी करताय, कोणती वस्तूची निर्मिती आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर वस्तूची किंमत किती ठेवावी लागेल, आपल्याला कोणता कच्चा माल लागणार आहे, किती प्रमाणात लागणार आहे, आपल्याला उत्पादनाचा खर्च भागून स्वतःचा नफा निघेल का नाही एखाद्या वस्तूमध्ये, ही सुद्धा काळजी त्याला घ्यावी लागत असते. येत्या लक्षात? म्हणजे संयोजकाला त्याच्या कामाचा किंवा त्याच्या काम करण्याचा काय मिळावा लागतो, नफा हा द्यावा लागत असतो. येत्या लक्षात तुम्हाला इथं म्हणजे तुम्हाला आज इथं समजलं उत्पादनाचे घटक कोणकोणते आहेत, श्रम, भूमी, भांडवल आणि संयोजक हे चार महत्त्वाचे घटक आहेत. त्यांना त्यांच्या कामाबद्दल काय द्यावं लागतं, मोबदला हा द्यावा लागत असतो. आलं लक्षात? लाईफ टाईम हे लक्षात ठेवायचं. प्रत्येक परीक्षेमध्ये किंवा जेव्हाही जेव्हा उत्पादनाचा घटकांचा विचार होईल त्या ठिकाणी तुम्हाला हे उत्पादनाचे घटक लक्षात ठेवायचेच ठेवायचे आहे. येत्या लक्षात तुम्हाला? मग त्यांनाही त्यांचा मोबदला हा द्यावा लागत असतो. आलं लक्षात? आता आपण काय बघणार, हे उत्पादनाचे घटक आहेत, त्या घटकांचा आपल्याला काय करायचं आहे, सविस्तर असा अभ्यास करून घ्यायचा आहे. प्रत्येक घटकाचा आपल्याला कशात काय करायचं आहे, सविस्तर अभ्यास करून घ्यायचा आहे. श्रम या घटकाचा सुद्धा आपल्याला सविस्तर अभ्यास करायचा आहे, भूमी या घटकाचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे, भांडवल घटकाचा सुद्धा आणि संयोजक या घटकाचा सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, सविस्तर अभ्यास करायचा आहे. आजच्या या लेक्चर्समध्ये आपण काय बघणार आहे, तर भूमी या घटकाचा आपल्याला काय करायचं आहे, सविस्तर अभ्यास बघायचा आहे. काय बघायचं आहे, भूमी हा घटकाचा आपल्याला काय करायचा आहे, तर आपल्याला सविस्तर असा अभ्यास करून घ्यायचा आहे. भूमी म्हणजे काय असतं, तर भूमी म्हणजे काय असतं, जमीन असतं. काय असतं, जमीन. भूमी म्हणजे काय, तर जमीन. जमीन ही आपल्याला म्हणजे मानवाला स्वतःचा विकास करण्यासाठी निसर्गाकडून मिळालेली काय एक प्रकारची देणगी आहे. येते लक्षात तुम्हाला? भूमीला काय म्हणणार, भूमी म्हणजे काय, जमीन. जमीन म्हणजेच काय, तर बघा प्रत्येक व्यक्तीला किंवा मानवाला स्वतःला उदरनिर्वाह करण्यासाठी किंवा त्याचा स्वतःचा विकास साधण्यासाठी निसर्गाकडून मिळालेली एक प्रकारची काय आहे, भूमी काय आहे, तर देणगी आहे. आलं लक्षात? भूमी जर नसती तर मानव जगू शकला असता का, नसता जगू. येतं लक्षात? तर माणसाला जगण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कार्य जे निसर्गाकडून प्राप्त झालं आहे त्यासाठी निसर्गाला आपण म्हणजे मानव कोणत्याही प्रकारचा मोबदला देत नाही, आपण पैसा देत नाही. आलं लक्षात तुम्हाला? जमीन ही आपल्याला निसर्गाकडून प्राप्त झालेली काय एक प्रकारची देणगी आहे. या नैसर्गिक देणगीला आपण कोणत्याही प्रकारचा मोबदला देत नाही. आलं लक्षात तुम्हाला? जमीन ही मानवाच्या विकासासाठी मिळालेली, निसर्गाकडून मिळालेली काय आहे, देणगी आहे. समजलं तुम्हाला? आता या भूमी, भूमीला आपण भूमी तर समजलं तुम्हाला नक्की भूमी कशाला म्हणायचं ते. भूमी म्हणजेच काय, तर ज्या जमिनीवर आपण राहतो किंवा निसर्गाकडून आपल्याला जी मिळालेली देणगी आहे, निसर्गाकडून मिळालेल्या सर्वच घटकांचा अभ्यास आपल्याला इथे करायचा आहे किंवा या संपूर्ण निसर्गाकडून मिळालेल्या संपूर्ण देणगीचा, नैसर्गिक देणगीचा आपल्याला इथे विचार करायचा आहे. त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा घटक आहे तर भूमी. भूमीच्या अंगी असं काही उपजत असे घटक असतात.
किंवा भूमीचा वापर मानव आपल्या स्वतःच्या विकासासाठी करत असतो. येते लक्षात तुम्हाला? त्याला आपण काय म्हणणार, किंवा निसर्गाकडून मिळालेली एक प्रकारची भूमी काय आहे, देणगी आहे. या देणगीचा वापर करून मानव काय करत असतो, स्वतःचा विकास करत असतो. येते लक्षात तुम्हाला? तर आपल्याला काय बघायचे आता, भूमीची वैशिष्ट्य बघायची. काय बघायचे? भूमीची वैशिष्ट्य. भूमी म्हणजे काय नक्की तुम्हाला कळालं? भूमी म्हणजे काय, तर निसर्गाकडून मिळालेली, मानवाला मिळालेली काय देणगी आहे किंवा निसर्गाकडून मानवाला स्वतःचा विकास करण्यासाठी मिळालेली एक नैसर्गिक देणगी आहे. त्याच्यासाठी मानव कोणत्याही प्रकारचा मोबदला किंवा कोणत्याही प्रकारचं मूल्य देत नाही. निसर्गाला कोणत्याही प्रकारचं मूल्य आपण देत नाही. येत्या लक्षात तुम्हाला? आता आपल्याला काय बघायचं आहे, भूमीची वैशिष्ट्य बघायची. काय बघायची? वैशिष्ट्य. तर पहिलं वैशिष्ट्य काय आहे, तर भूमी ही काय आहे, नैसर्गिक देणगी आहे. भूमी ही आपण निर्माण केली आहे का? नाही. आपल्याला निसर्गाकडून मिळालेली एक देणगी आहे. या नैसर्गिक देणगीचा आपण वापर करतो. जमिनीच्या वापर, जमिनीमध्ये असे उपजत घटक असतात, वेगवेगळ्या प्रकारचे नैसर्गिक साधन संपत्ती असते, त्याचबरोबर ऊन, वारा, पाऊस, सावली सगळं जे काय आहे जे निसर्गाकडून मानवाला प्राप्त झालं आहे त्याचा वापर करून मानव स्वतःचा विकास करत असतो. येतं लक्षात? त्याच्यातला सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे भूमी. भूमीचा ही काय आहे, नैसर्गिक देणगी आहे जी मानवाला लाभलेली आहे. आलं लक्षात? पुढे काय आहे, तर भूमी हा गतिशील घटक नाही आहे. भूमी हा घटक कसा आहे, गतिशील नाही आहे. का नाही आहे? भूमी आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येईल का? नाही. भूमी आपल्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येणार नाही. जी भारतामध्ये पूर्वीपासून ज्या ठिकाणी जी जमीन आहे त्याच ठिकाणी तशातली तशी ती राहणार आहे. भूमी हा गतिशील घटक नाही. जर एखाद्या व्यापाऱ्याला किंवा मानवाला जर कुठे दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर तो आपली जमीन दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकत नाही. येत्या लक्षात तुम्हाला? शेतकऱ्याला असं वाटतं की आता आपल्या इथं पीक निघत नाही तर आपण ही जमीन उचलून दुसऱ्या ठिकाणी जाऊन नेऊ आणि तिथं वस्तूचं उत्पादन घेऊ, तर तसं होणार नाही. भूमी हा गतिशील घटक नाही. हे एक भूमीचं आपल्याला काय सांगता येईल, वैशिष्ट्य सांगता येईल. आले लक्षात? पुढचं वैशिष्ट्य काय, तर भूमीचा पुरवठा हा स्थिर असतो. मगाशी सांगितल्याचप्रमाणे भूमी हा गतिशील घटक नाहीये, म्हणजेच तो काय स्थिर आहे. तो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेता येतो का? नेता येत नाही. तो घटक कसा आहे, स्थिर आहे. भूमी हा घटक कसा आहे, स्थिर आहे किंवा भूमीचा पुरवठा स्थिर आहे. आपण म्हणू या वर्षी जमीन एवढी आहे, पुढच्या वर्षी इतकी वाढेल किंवा तितकी वाढेल, असं वाढणार नाही. भूमी जेवढी नैसर्गिक देणगी आपल्याला पूर्वीपासून लाभलेली आहे, देवाने किंवा निसर्गाने पूर्वीपासून जी भारतामध्ये जेवढी जमीन दिलेली आहे तेवढीच जमीन राहणार आहे, त्याच्यामध्ये वाढ किंवा घट होणार नाही. येत्या लक्षात तुम्हाला, म्हणजे भूमीचा पुरवठा कसा आहे, स्थिर आहे. आता बघा, काही वस्तू वस्तूंचा पुरवठा आपण वाढवू शकतो किंवा एखाद्या जी मानवाने तयार केलेली वस्तू आहे, मानवाने तयार केलेल्या वस्तूंचा आपण कमी किंवा जास्त असा घट किंवा वाढ करू शकतो, परंतु निसर्गाकडून मिळालेली जी देणगी आहे तिच्यामध्ये आपण काय करू शकत नाही, वाढ करू शकत नाही. ते घटक कसे असतात, त्याचा पुरवठा कसा असतो, स्थिर असतो. पूर्वीपासून जी आपल्याला नैसर्गिक देणगी लाभली भूमीची तेवढीच जमीन आपल्याकडे आहे. येतं लक्षात? हे एक भूमीचं वैशिष्ट्य आपल्याला इथं सांगता येईल. पुढचं वैशिष्ट्य काय, तो भूमी हा घटक अविनाशी आहे.
भूमी हा घटक कसा आहे? अविनाशी. भूमी हा घटक कधीही संपुष्टात येणार नाही. निसर्गाने आपल्याला तो प्रदान केलेला आहे. ती जमीन इथून दुसऱ्या ठिकाणी हलणार नाही किंवा इथून त्याचा पुरवठा वा कमीही करता येणार नाही किंवा वाढवता येणार नाही. तो घटक कसा आहे? स्थिर आहे. एकाच ठिकाणी तो घटक स्थिर आहे किंवा तो अविनाशी आहे. जमिनीचा कधीही नाश होणार नाही. गेली तरी ती मध्ये मध्ये जाईल किंवा पुन्हाही आपण त्याचा वापर करू शकतो, परंतु त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याच प्रकारे जमिनीचा आपण हे करू शकत नाही. येते लक्षात तुम्हाला? हा एक घटक इथं महत्त्वाचा आहे भूमीविषयी. हे एक वैशिष्ट्य सांगता येईल जमिनीचं किंवा भूमीचं. पुढचं वैशिष्ट्य काय? तर सर्व भूमीला समान दर्जा दर्जाची नसते. आता सर्वच ठिकाणी, आता बघा, काही ठिकाणी भूमीवरती पाणी आहे, काही ठिकाणी समुद्र आहे, काही ठिकाणी नद्या आहेत, काही ठिकाणी तलाव आहेत, काही ठिकाणी शेती आहे, काही ठिकाणी आपण घरं बांधलेली आहेत, काही ठिकाणी जंगलं आहेत. तर बघा, ही जमीन सगळीकडे कशी असते? वेगवेगळ्या स्वरूपाची असते. कशी असते? वेगवेगळ्या स्वरूपाची असते. ते सगळीकडे सारखीच असेल का? काही ठिकाणी सुपीक जमीन असते, काही ठिकाणी नपीक नापीक जमीन असते, काही ठिकाणी मध्यम प्रकारची जमीन असते, काही ठिकाणी कोरडवाहू शेती असते, काही ठिकाणी म्हणजे प्रत्येक ठिकाणी जमीन, काही प्र काही ठिकाणचं पाणी ही खारट असतं, समुद्राचं पाणी ही खारट असतं, नदीचं पाणी हे गोड असतं. प्रत्येक ठिकाणी जमिनीचा आकार, सॉरी, जमिनीचे जे घटक असतात किंवा जमीन जी आहे ती कशी असते, ब तिचा दर्जा कसा असतो? समान नसतो. ती कशी असते? बदलणार असते. दर्जा कसा असतो? असमान आहे. भूमीचा दर्जा हा असमान आहे. काही ठिकाणी सुपीक जमीन आहे, काही ठिकाणी नापीक जमीन आहे, काही ठिकाणी मध्यम जमीन आहे, काही ठिकाणी उथळ जमीन आहे, काही ठिकाणी जमिनीवरती पाणी आहे, काही ठिकाणी समुद्र आहे, काही ठिकाणी जंगले आहेत, तर काही ठिकाणी माणूस स्वतः राहत आहे. अशा प्रकारे आपल्याला जमिनीचे वेगवेगळे प्रकार तिथं दिसून येतील. येतं लक्षात? म्हणजे जमीन सगळ्या ठिकाणी सारखीच नसते. आलं लक्षात? त्याचबरोबर पुढचं वैशिष्ट्य काय सांगता येईल? तो भूमीमध्ये घटत्या फल फलाचा नियम प्रत्ययास येतो. भूमीमध्ये कसला नियम प्रत्यय येतो? घटत्या फलाचा, म्हणजे घटत्या सीमेतो पेढीचा नियम किंवा घटत्या फलाचा नियम अनुभवता येतो. समजा एखाद्या शेतकऱ्याने जमिनीमध्ये कापसाचं पीक घेतलं, प्रत्येक वेळेस तो प्रत्येक प्रत्येक वर्षाला तो कापसाचंच पीक घेत राहिला, तर पीक जर प्रत्येक वर्षी तो कापसाचंच घेत राहिला तर ते जे जमिनीमध्ये जे उपजत घटक आहेत ते काय होतात? घटत घटत जातात. म्हणजेच काय, प्रत्येक वर्षी तेवढंच वस्तूचं उत्पादन निघेल का? तर निघणार नाही. कापसाचं तेवढंच उत्पादन निघणार नाही. प्रत्येक वेळेस त्याला काय करणार, शेतकऱ्याला काय करावं लागेल? फेरपालट करावा लागणार. ज जर त्यांनी पिकांमध्ये फेरपालट केला, जमिनीची मशागत केली, जमिनीमध्ये जे रासायनिक घटक आहेत ते बदलण्याचा प्रयत्न केला किंवा खतांचा वेगवेगळा वापर केला किंवा सेंद्रिय पद्धतीने शेती करायची म्हटली तर नक्कीच त्या जमिनीमध्ये उपजाऊ घटक वाढतील आणि नक्कीच ती जमीन ही वेगवेगळ्या चांगल्या प्रकारचं पीक देईल. परंतु एकाच जमिनीतून एकसारखं पीक आपण काढायचं म्हटलं तर प्रत्येक वर्षी सारखं पीक निघणार नाही किंवा ते घटत घटत जाणारं दिसेल. म्हणजेच काय, तर जमिनीमध्ये आपल्याला काय घटत्या फलाचा नियम अनुभवास येईल.
आलं लक्षात तुम्हाला कशाचा नियम अनुभवता येईल? तर घटत्या फलाचा नियम आपल्याला भूमीमध्ये अनुभवता येईल. एकाच जमिनीत एकसारखं पीक निघू शकत नाही. प्रत्येक वेळेस आपण फेरपालट करून जर एखाद्या पिकाचं उत्पादन घेतलं तर नक्कीच ते वाढणारं असतं. प्रत्येक वेळेस एकच उत्पादन घ्यायचं म्हटलं तर जमीन ही काय होत जाते, नापीक नापीक किंवा घटत घटत, उत्पादन कसं होत जातं, घटत घटत जाणारं असतं. येतं लक्षात तुम्हाला? पुढचा घटक इथं महत्त्वाचा आहे तो काय, उत्पादनाचा निष्क्रिय घटक आहे. भूमी हा घटक कसा आहे, तर उत्पादनाचा निष्क्रिय घटक आहे असं म्हटलंय. काही वेळेस काय होतं, जमिनीमधून एकाच प्रकारचं पीक घेत म्हटलं किंवा आपण म्हटलं की जमीन स्वतःच्या स्वतः काम करत नाही. जमिनीमध्ये जर एखाद्या मानवाने मानवाने किंवा शेतकऱ्याने वस्तूचं पीक घ्यायचं म्हटलं किंवा शेतीतून अन्नधान्याचं पीक घ्यायचं म्हटलं तर तो शेतीमध्ये काय टाकेल, बियाणे टाकेल, खतं टाकेल, श्रमिक लावेल, अशा प्रकारे तो वस्तूचं उत्पादन घेऊ शकतो. परंतु जमीन त्याचं तर त्याचं काम करेल का? नाही. स्वतःहून ती कोणत्याच ठिकाणी काम करत नाही. ती स्वतःहून स्वतःचं घर उभं, ती जमिनीत घर उभं राहणार नाही किंवा पीक येणार नाही, अशा प्रकारे तिथं होत नाही. जमिनीवरती जर आपण बिया टाकल्या, तिची मशागत केली, तिथं खतं वापरले, श्रमिक वापरून जर त्याचं पेरणी केली तर त्या ठिकाणी पीक येणार आहे. परंतु ज जमीन पड पडलेली आहे तर जमीन ती तिची ती तिची पीक उगवणार नाही. म्हणजेच काय, तर जमीन हा घटक स्वतः कसा आहे, तो निष्क्रिय घटक आहे. जमिनीचा वापर जर मानवाने केला तर त्याचा वापर करून मानव स्वतःचा विकास करू शकतो. परंतु पडीत जमीन आहे आणि ती को जमीन स्वतःच्या स्वतःच वस्तूची पीक निर्माण करेल तर असं होणार नाही. म्हणजे जमीन हा स्वतः हा घटक कसा आहे, निष्क्रिय आहे. मानव त्याचा वापर करून विकास करू शकतो, परंतु स्वतः जमीन जमिनीचं स्वतःमध्ये काही हे करू शकत नाही. आलं लक्षात तुम्हाला? म्हणून त्याला निष्क्रिय असा घटक आहे असं म्हटलेलं आहे. उत्पादनाचा तो निष्क्रिय घटक आहे असं आपण त्याला म्हणू. आलं लक्षात? पुढचा घटक काय आहे, तो भूमीची वाटणी असमान आहे. कशी भूमीची वाटणी कशी आहे, असमान आहे. आता बघा, काही ठिकाणी आपण सुपीक जमीन आहे तर तिथे शेती करू शकतो. काही ठिकाणी जंगले आहेत तर तिथे जंगला जंगलामध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली असतात, फुलं फळं वगैरे असं आपण म्हणू शकतो, बरोबर. तिथं वस्ती राहत नाही. परंतु काही ठिकाणी वस्तींसाठी आपण भूमीची म्हणजे वाटणी केली. बघा, जे जी आपल्याला निसर्गाकडून लाभलेली आहे, काही ठिकाणी पाण्याचा साठा आहे म्हणजे नद्या नाले असे आहेत, किंवा काही ठिकाणी जंगले आहेत, काही ठिकाणी डोंगरदरे आहेत, तर काही ठिकाणी मानवी वस्ती दिसून येते. म्हणजेच काय, भूमीची जी वाटणी झाली ती कशा प्रकारची झालेली, असमान झालेली, आणि ही निसर्गानेच करून दिलेली, ही मानवाने केली नाही. निसर्गानेच काही ठिकाणी पाणी म्हणजे समुद्र निर्माण केलेले आहेत, किंवा काही ठिकाणी काय म्हणतात सुपीक जमीन निर्माण केलेली आहे, काही ठिकाणी नापीक जमीन निर्माण केली, काही ठिकाणी मानवाची वस्ती आहे, काही ठिकाणी जंगले आहेत, काही ठिकाणी खनिज खाणी दिसून येतात आपल्याला, काही ठिकाणी डिझेल पेट्रोल दिसून येतो जमिनीमध्ये, काही ठिकाणी सोन्याच्या खाणी दिसून येतात, काही ठिकाणी सुपीक जमीन म्हणजे शेती शेतीयोग्य जमीन दिसून येतात. प्रत्येक ठिकाणी जी वाटणी झाली ही निसर्गाकडून झालेली, ही मानवाने वाटणी केलेली नाही आहे. येत्या लक्षात तुम्हाला? जमिनीमध्ये असमानता आपल्याला तिथं दिसून येते किंवा भूमीमध्ये आपल्याला वाटणी जी झालेली आहे, निसर्गानेच ती वाटणी करून दिलेली आहे, ती कशी आहे? असमान आहे. काही ठिकाणी खाणी दिसतील, काही ठिकाणी कोळसे दिसेल, काही ठिकाणी डिझेल दिसेल, काही ठिकाणी सोन्याच्या खाणी दिसतील, काही ठिकाणी जमिनीमध्ये पाणी दिसेल, काही ठिकाणी खारट पाणी दिसेल, काही ठिकाणी गोड पाणी दिसेल. अशा प्रकारे जमिनीची वाटणी ही कशी झालेली आहे? असमान झालेली आपल्याला इथं दिसून येईल. आणि लक्षात, आजच्या लेक्चर्समध्ये आपण काही उत्पादनाचे घटक शिकलो. त्याचबरोबर उत्पादनाचे जे घटक आहेत चार, त्याच्यापैकी जो महत्त्वाचा घटक होता भूमी. हे भूमी म्हणजे काय किंवा भूमीच्या असतात जे महत्त्वाचे घटक असतात त्या घटकांचा अभ्यास आपण केला, उपजत घटकांचा अभ्यास इथं केला. भूमीची वैशिष्ट्ये आपण इथं आजच्या या लेक्चर्समध्ये जाणून घेतली. परीक्षेमध्ये तुम्हाला भूमी या घटकावरती परीक्षा प्रश्न पाहायला मिळे मिळेलच. मग ते स्पर्धा परीक्षेची परीक्षा असो किंवा तुमचं एफ I S वायच्या वर्गांना असलेली परीक्षा असो, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला भूमीवर आधारित प्रश्न पाहायला मिळतीलच. आलं लक्षात? म्हणून लेक्चर सर्व विद्यार्थी मित्रांनी पहा, स्किप न करता पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. जेवढं तुम्ही शेअर करणार तेवढं तुमच्याही ज्ञानात भर होईल आणि त्यांच्याही ज्ञानामध्ये भर होईल. ज्ञान दिल्याने वाढतं, कमी होत नाही. म्हणून देत जायचं, मदत करत जायचं की जेणेकरून प्रत्येकाला त्याचा फायदा घेता येईल. येत्या लक्षात? पुढच्या लेक्चरला भेटूया आपण नवीन एखादी एम सी क्यू पॅटर्नचं लेक्चर घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. भेटूया पुढच्या लेक्चर्सला.